एवढा कठोर प्रसंग जीवनात घडला. ज्ञानोबरायांनी ती माग शेणानं माखलेली जोळी घेतली, डोक्यात विचारांचं काहूर माजलं, तळपायाची आग मस्तकाकडे गेली. अनेक प्रश्न समोर येत होते पण उत्तर कशाचंच सापडत नव्हतं. आम्ही कोणाच्या पोटी जन्माला यायचं, गृहस्थाच्या पोटी यायचं का संन्याशाच्या, आमच्या हातात आहे का प्रश्न आहे, त्याचं उत्तर सापडत नाही. बरं, आमच्या आईवडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं, त्या प्रायश्चित्तानं आम्हाला काय मिळालं प्रश्न आहे, उत्तर सापडत नाही. एवढ्यामध्ये ते घरापर्यंत गेले. घर म्हणजे काय, ते सगळे झोपडी एक विठ्ठलपंतांनी बनवलेली होती. योगायोग असा, ज्या वेळेला हे घरी पोचले त्यावेळेला हे इतर तिघजण तिथं नाहीत, ते इंद्राणीवर पाणी आणायला कपडे धुण्याकरता गेलेत. तेवढीच संधी ज्ञानोबाराय साधतात, आतमध्ये जातात आणि घराचा दरवाजा, त्याला ताटी म्हणतात, ती बंद करतात. काही वेळानंतर हे तिघेजण बाहेरून आले. मुक्ताबाई सांगते दार उघडा, आतून आवाज नाही. सोपान काका विनवण्या करतात, आतून काहीच नाही. निवृत्तीदादांच्या लक्षात आलं काहीतरी बिनसलंय. अधिकारवाणीनं नाव दरडावलं काका दादांनी, विचारलं ज्ञानोबा काय झालंय तुला? त्यावेळेला घडलेला प्रसंग शिष्यत्वाच्या भूमिकेतून मोठ्या भावाची किंवा गुरूंची आज्ञा राखायची म्हणून आहे तिथून सांगितला, पण दार उघडलं नाही. आणि आपला निर्णय निवृत्तीनाथ महाराजांना ज्ञानोबारायांनी सांगितला की दादा, ज्या जगाला माझं तोंड पाहिल्यानंतर जर इतकं वावडं निर्माण होत असेल तर आजपासून हे तोंड जगाला दाखवायचं नाही. आणि ज्या जगाचं इतकं नुकसान होत असेल आणि माझं तोंड जर त्यांना एवढं अशुभ वाटत असेल तर जगा वाचून माझंही काही नडलं नाही. आता जगात यायला सांगू नका, ही ताटी उघडली जाणार नाही. हा निर्णय ऐकला निवृत्तीनाथ महाराज शांत बसले. सोपान काकांनी खाली मान घातली. त्यावेळेला मुक्ताबाई विचार करते, इथं हे दोघं गप्प बसलेत, चौथा माणूस इथं नाही, आपल्याशिवाय इथं पर्याय नाही. त्यावेळेला अत्यंत समजदार भूमिकेतून तिथं ज्ञानोबरांच्या सांत्वनाची जबाबदारी मुक्ताबाईनं आपल्या अंगावरती घेतली. आणि ज्ञानोबरांच्या सांत्वनपर मुक्ताबाईनं जे काही कथन केलं त्या कथनातून एकूण अकरा अभंगांचा जन्म झाला. या अभंगांना म्हणायचं ताटीचे अभंग आणि या घडल्या प्रसंगाला म्हणायचं ताटीचा प्रसंग. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
हो, आता मुक्ताबाईच्या व्यक्तिरेखेकडे जर पाहायचं झालं तर या वारकरी संप्रदायाला किंबहुना महाराष्ट्राला मुक्ताबाईचं योगदान काय आहे हा जर प्रश्न असेल आणि केवळ एका वाक्यात त्याची सगळी व्यापकता सांगायची असेल तर सर्व संत मांदियाळीमध्ये सर्वात कमी काळ किंवा देहाच्या दृष्टीनं कमी आयुर्मान लाभलेले संत कोण असेल तर मुक्ताबाई. सर्वात कमी कालावधी, तेवढ्या कमी कालखंडात या महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाला मुक्ताबाईनं काय दिलं तर मुक्ताबाईला एक मुक्ताबाईनं या संप्रदायाला तीन देव दिले. कसे ऐका. एका प्रवासाच्या दरम्यान मुक्ताबाईनं चांगदेव महाराजांच्या जीवनाला दिशा दिली. सकल संतांच्या परीक्षेत पंढरपूरच्या वाळवंटात मुक्ताबाईनं नामदेवाला घडवलं आणि आजच्या प्रसंगात मुक्ताबाई ज्ञानदेवांना बोलते. विठ्ठल विठ्ठल.
हो, आता बोलतीये. मुद्दा असा आहे, एक भाऊ आणि बहीण यांच्यातला असणारा हा संवाद आहे असं लौकिकदृष्ट्या घ्या. बरोबरी तर होणार नाही, पण आपण आणि आपली बहीण आणि ज्ञानोबाराय मुक्ताबाई विचार करायचा झाला तर अंतर तसं जमीन आसमानचं आहे. पण असा प्रसंग जर भौतिकदृष्ट्या तुमच्या माझ्यावर आला असता आणि हे कदाचित आपल्या बहिणीला समजलं असतं आणि तर ती समजुतीला आली असती तर ती म्हणली असती, थांब काळजी करू नको दादा, तिकडून आपण यांना बोलू, तिकडून त्यांना बोलू, तिकडून ते येतील आणि आपण त्याचा असा काटा काढ. मुक्ताबाई या भूमिकेत नाही. मुक्ताबाईंना तर बोलायचंय, मुक्ताबाईच नाही, एकूणच वारकरी संतांच्या प्रबोधनाची प्रणाली अशी आहे, ज्यांच्याशी आपल्याला संवाद साधायचा आहे किंवा ज्यांना काही सांगायचंय त्यांच्या अधिकाराचा विचार करून त्या त्या परिभाषेमध्ये ते बोलतात. साहे ओझे त्यास,
तेचे देवो साहेबो जे त्यास,
तेची देवो साहेबो जे त्यास, तेची देवो साहेबो जे त्यास.
अधिकार तैसा करू उपदेश, साहेबो जे त्यास तेचे देवो, साहेबो जे त्यास तेचे देवो, साहेबो जे त्यास तेचे देवो. अधिकार तैसा करू उपदेश, साहेबो जे त्यास तेचे देवो, साहेबो जे त्यास तेचे देवो, साहेबो जे त्यास तेचे देवो.
ज्याचाशी संवाद साधायचा आहे त्याच्या अधिकाराचा विचार करून बोलणं ही संतांची प्रणाली आहे. आज मुक्ताबाईला बोलायचंय आणि ते ज्ञानोबरायांशी बोलायचंय. तेव्हा ज्ञानोबाराय एक तत्ववेत्ते महापुरुष आहेत, तर बोलून त्यांना बाकी युक्तिवादाच्या इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगून चालणार नाही. त्यांना तत्वज्ञानच सांगितलं पाहिजे, त्यांच्याच परिभाषेत त्यांचं समाधान केलं पाहिजे. याची जाणीव मुक्ताबाईने ठेवली. आणि या संपूर्ण अकरा अभंगांमध्ये संपूर्ण आपलं भारतीय जे तत्वज्ञान आहे ते तत्वज्ञान अत्यंत सूत्र रूपानं मुक्ताबाईने सांगितलं. हे सांगत असताना त्याच्या निरूपणाची एक क्रमशः प्रणाली, तो अनुक्रम सुद्धा मुक्ताबाईने हलू दिला नाही. त्यामध्ये आपल्या तत्वज्ञानात साधकाचा रस्ता एक ज्ञानाचा असू द्यात अथवा भक्तीचा असू द्यात, त्यातलं पहिलं पाऊल आहे ते म्हणजे अंतकरणाची शुद्धी.
ह्या अंतकरण शुद्धीपासून मुक्ताबाईनं बोलायला प्रारंभ केला. कारण काय, आपल्या तत्वज्ञानातले कुठलेही प्रकरण प्रग्रंथ हातात घ्या, त्या ग्रंथाचं पहिलं प्रकरण हे तत्वज्ञान सांगणारं नसतं. त्या ग्रंथाच्या संबंधानं त्याच्या परिचयाचा सगळा भाग त्यात असतो आणि त्याच्यात त्याला अनुबंध असं म्हणतात. चार गोष्टी त्यात येतात, त्याला अनुबंध चतुष्टय असं म्हणतात. या ग्रंथाचा म्हणजे तत्वज्ञानाचा अधिकारी कोण आहे, याचं प्रयोजन काय आहे, त्याचा विषय काय आहे आणि यांचा परस्पराशी संबंध काय, या सगळ्या गोष्टींचं विवेचन त्यात केलेलं असतं. याला अनुसरून मुक्ताबाईंच्या ह्या प्रकरणाचा विचार जर करायचा झाला याच्यात, तर त्यात जेव्हा आपलं भारतीय तत्वज्ञानातले ग्रंथ जर पाहिले तर अधिकारी कोण आहे तत्वज्ञानाचा, सरळ सांगितलं जातं, ज्याने या जन्मी किंवा पूर्वजन्मी निष्काम कर्म आणि उपासना करून अंतःकरणातील मल आणि विक्षेप हे दोष काढलेले आहेत. आणि ते पुढचा भाग आहे मग आवरण निवृत्ती करता साधन चतुष्टय वगैरे. पण ज्याने मल विक्षेप हे दोन दोष काढलेत म्हणजे त्याचं अंतःकरण काय झाले, शुद्ध झाले. अंतःकरणाची शुद्धी हे परमार्थातलं पहिलं पाऊल आहे. पहिलं महात्म्यांची जी व्याख्या आपल्याकडे सांगितली, ते भगवद्गीतेचा जर धांडोळा घ्यायचा झाला तर महात्मा नस्तु माम पार्थ दैवीं प्रकृतीमाश्रिता या श्लोकावरची पहिलीच ओवी पहा ज्ञानोबरांची. तै जयाचे चोखटे मानसी, मी होऊन असे क्षेत्र संन्यासी. मी परमात्म्याच्या भाषेचा अनुवाद ज्ञानोबरांनी केला की कोणत्या अंतःकरण रूपी क्षेत्रामध्ये मी राहतो, तर ते चोखटे मानसी म्हणजे